नाही, psoriasis कंटेजियस नाही आहे आणि घाबरण्याची गोष्ट नाही आहे. म्हणजे जर तुम्हाला आहे, तुमच्या पार्टनरला किंवा तुमच्या मुलांना, घरी कोणाला होणं ते पॉसिबल नाही आहे, कारण जो कारण आहे त्याचा जो आतमधला कारण आहे आणि हे कंटेजियस नाही आहे, जंतूंमुळे नसतो म्हणून हे कंटेजियस नाही आहे. हो, तर psoriasis is basically directly related to one is your genetics. त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही, म्हणजे जे आपलं अनुवांशिक आहे त्याला आपण कंट्रोल करू शकत नाही. पण psoriasis स्ट्रेसमुळे ट्रिगर होतो. तर जर तुमचा आजकालचा लाईफस्टाईल असा आहे, लोक फक्त धावत आहेत इथून तिथे, तिथून इकडे, त्यांचा डाएट व्यवस्थित नाही आहे, त्यांना एक्सरसाइज करण्याचं, कसरत करण्याची वेळ नाही आहे आणि रिलॅक्सेशन बिलकुल नाही आहे. तर ज्या केसेसमध्ये किंवा जर तुम्हाला माहीत आहे तुमच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की तुमचा स्ट्रेसफुल लाईफस्टाईल खूप आहे, you need to stop and take some rest, कारण stress is the biggest trigger for psoriasis. दुसरा ट्रिगर जो आहे तो आहे वेट गेन. तर जर तुमचा ओबेसिटी आहे, वेट गेन आहे, तर that is another trigger. जर वजन तुमचा कंटिन्युअसली वाढत चालला आहे, it is a trigger for psoriasis, specially for joint psoriasis. त्याला सोरायटिक आर्थरायटिस म्हणतात, सांध्यांचा जो psoriasis आहे तो. आणि हे काय एखादे फॅक्टर्स आहेत. जर तुमचा स्लीप व्यवस्थित नसेल, तुम्ही झोपत नसणार, तुम्हाला झोपायला 4-5 तास मिळतात, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही. So these are the trigger factors. Diet जर तुमचा चांगला नाही आहे, तुम्ही सारखे बाहेर जेवतायत, घराचं जेवण नाही आहे, हेल्दी जेवण नाही आहे, फ्रूट्स वगैरे नाही आहे, व्हेजिटेबल्स नाही आहे, you are just having junk food, these are all triggers for psoriasis. So please be careful.